नमस्कार, आज आपण जी घटना बघणार आहोत ती घटना आहे खुनी बर्थडे आणि यासाठी आपल्याला जायचं आहे मुंबईला. मुंबई विभागामध्ये त्या ठिकाणचं कल्याण आहे आणि त्याच जवळचं उल्हासनगर आहे. उल्हासनगरमधील चिंचपाडा हा भाग आहे आणि या भागामध्ये नामदेव वायाळ हे सद्गृहस्थ राहत आहेत. त्यांचा एक मुलगा आहे, नाव आहे कार्तिक वायाळ, वय वर्ष साधारणपणे तेवीसच्या आसपासचं आहे. आणि या कार्तिकचे त्याच परिसरामध्ये मित्र आहेत. त्यांचा त्याच्यातला एक आहे निलेश क्षीरसागर, दुसरा आहे सागर काळे, तिसरा आहे धीरज नंदकुमार यादव. आता हे तिघही त्या कार्तिकचे अत्यंत चांगले मित्र आहेत. सोबतच शिक्षण, फिरणं, खाणं पिणं वगैरे सगळं काही यांचं चाललेलं असायचं. तारीख आहे सत्तावीस जून दोन हजार चोवीस. आता या दिवशी याचा म्हणजे कार्तिकचा वाढदिवस होता आणि सकाळपासून वाढदिवसाच्या त्याला शुभेच्छा येणं वगैरे, फोन येणं, मेसेज येणं हे सगळं चाललेलं होतं. आईवडिलांनीसुद्धा आपल्या मुलाला शुभेच्छा दिलेल्या होत्या आणि त्याचे तीन मित्र जे होते त्यांनीसुद्धा त्याला शुभेच्छा दिलेल्या होत्या आणि दिवस एकदम आनंदामध्ये गेलेला होता. त्यानंतर आता संध्याकाळची वेळ झाली होती आणि त्या मित्रांनी कार्तिकला वाढदिवसाची पार्टी मागितलेली होती. आता पार्टी मा मागितल्यानंतर आता मित्राबरोबर पार्टी करायची म्हणून घरी सांगितलं आणि नंतर यांनी पार्टीचा प्लॅन केलेला आहे. आणि त्या भागामधील आर्या बिल्डिंगमध्ये चौथ्या मजल्यावरती राहणारा मित्र निलेश क्षीरसागर याच्या घरी पार्टी करणार होते. आता या ठिकाणी काही माध्यमातून अशी माहिती समोर येते की ग्रामपंचायत कार्यालयाच्या जवळ आर्या अपार्टमेंट चौथा मजला या ठिकाणी वायाळ परिवार राहत होता. तर काही माध्यमातून अशी माहिती येते की या आर्या अपार्टमेंट या ठिकाणी निलेश राहत होता. आता याबाबतची अधिक माहिती जर तुम्ही जर त्या भागातील असाल आणि तुम्हाला जर असेल तर ती तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा. तर आता वाढदिवसाची पार्टी करायची यांचं ठरलेलं होतं. कार्तिक, निलेश, सागर, धीरज हे सगळे एकत्र जमले आणि त्यांनी नंतर रात्रभर पार्टी केलेली होती. आता त्यानंतर मग कार्तिकच्या वडिलांना अशी माहिती मिळाली, धक्कादायक माहिती मिळाली की कार्तिक जो आहे तो चौथ्या मजल्यावरून खाली पडलेला आहे. आता हा त्या आईवडिलांना फार मोठा धक्का होता. आता कार्तिकच्या आईवडील ती आर्या बिल्डिंग जी आहे तर त्या ठिकाणी पोहोचलेत. आता त्या बिल्डिंगच्या खाली प्रचंड गर्दी जमलेली होती. विठ्ठलवाडी पोलिसांना माहिती देण्यात आलेली होती. पोलिसांचं पथक त्या ठिकाणी दाखल झालेलं होतं आणि त्या अगोदरच कार्तिकचे आईवडील किंवा स्थानिक लोक, बाकीची मंडळी यांनी कार्तिकला उपचारासाठी जवळच्या रुग्णालयामध्ये दाखल केलेलं होतं. मात्र उपचारापूर्वीच कार्तिकचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी घोषित केलं. आता वाढदिवसाच्या दिवशीच कार्तिकचा मृत्यू झाला होता. आता ही माहिती सगळीकडे पसरली, कुटुंबामध्ये शोककळा पसरलेली आहे, दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे आणि पोलिसांनी कार्तिकचा मृतदेह ताब्यात घेतला, अकस्मात मृत्यूची नोंद केलेली आहे. मात्र कार्तिकसोबत नेमकं काय घडलं होतं आणि त्यावेळेस कार्तिकसोबत नक्की कोण होतं आणि नक्की हे प्रकरण काय होतं या सगळ्याचा तपास चालू झालेला होता. आता कार्तिकच्या आईवडिलांनी सांगितलं होतं की कार्तिकचा वाढदिवस होता आणि त्या वाढदिवसानिमित्त त्या तो त्याच्या मित्रांबरोबर ती पार्टी करायला गेलेला होता आणि त्या ठिकाणी अशा पद्धतीची घटना घडली. त्यानंतर मग पोलिसांनी लागलीच निलेश क्षीरसागर, सागर काळे आणि धीरज यादव यांच्याशी संपर्क साधलेला आहे. तर ते तिघही जण जे आहेत ते एका रुग्णालयामध्ये होते आणि पोलिसांनी त्यांच्याशी संपर्क साधलेला होता. त्या ठिकाणी ज्यावेळेस पाहिलं तर निलेशच्या डोक्याला जखम झालेली होती, त्याच्यावरती रुग्णालयात उपचार चालू होते. आता पोलिसांनी जेव्हा विचारपूस केली त्यावेळेस यांनी सांगितलं की पार्टी करत असताना कार्तिकनं निलेशच्या सोबत वाद घातला, भांडणं केली आणि त्यानंतर मग त्या कार्तिकनं निलेशच्या डोक्यामध्ये बाटली मारली. त्यामुळे सागर काळे, धीरज यांनी निलेशला घेऊन ते रुग्णालयामध्ये आले आणि कार्तिक जो आहे तो घरी एकटाच होता आणि त्यानंतर मात्र कार्तिक चौथ्या मजल्यावरून कसा गोस कोसळला हे आम्हाला माहीत नाही असं त्यांनी सांगितलं आणि पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केलेली होती. आता तपास चालू झालेला होता. सुरुवातीला सगळ्यांना वाटत होतं की कार्तिकचा मृत्यू हा एक अपघात आहे, पाय घसरला असावा किंवा काहीतरी झालेलं असावं आणि त्यानंतर त्याचा मृत्यू झालेला असावा. पण या तपासाच्या दरम्यान कार्तिकच्या वडिलांनी मात्र कार्तिकच्या मृत्यूवरती आणि त्या मित्रांवरती संशय व्यक्त केलेला होता. हा अपघात नाही तर हा घातपात असण्याची शक्यता त्यांनी मांडलेली होती का त्यांचे विचार त्यांनी मांडले होते. आणि सुरुवातीला उघड डोळ्यांनी हा अपघात वाटत होता, पण कार्तिकच्या मित्रांनी जे सांगितलं त्याच्यावरून सुद्धा हा अपघात आहे असं वाटत होतं. मात्र घरच्यांचा जो संशय होता तर त्या दृष्टीनं मग पोलिसांनी तपासाला सुरुवात केली. पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट आला. या अहवालामध्ये चौथ्या मजल्यावरून पडून डोक्याला मार लागला आणि त्यामुळे त्याचा मृत्यू झाला अशा पद्धतीचं किंवा अशा आशयाची माहिती समोर आली. आता कार्तिकच्या आईवडिलांच्या संशयावरून पोलिसांनी पुन्हा एकदा निलेश, सागर, धीरज या मंडळींना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडून एक एक करून चौकशी करायला सुरुवात केली आणि या चौकशीच्या दरम्यान तिघांचीही वेगवेगळी उत्तरं यायला लागली होती किंवा काही संशयास्पद बाब म्हणजे संशयास्पद बाबी वगैरे ज्या आहेत त्या पोलिसांच्या समोर यायला लागल्या होत्या आणि त्यामुळे मग पोलिसांनी पोलिसी खाक्या दाखवला आणि त्यांच्या पद्धतीनं कसून तपास केला आणि तपासादरम्यान अखेर शेवटी या तिघांनी कार्तिकला आपणच चौथ्या मजल्यावरून फेकून दिल्याचं समोर आलेलं होतं. आता मित्रांनीच मित्राचा घात केला होता. हे प्रकरण नक्की काय होतं? तारीख आहे सत्तावीस जून दोन हजार चोवीस. कार्तिकचा त्या दिवशी वाढदिवस होता. घरचं वातावरण आनंदी होतं. मित्रमंडळी नंतर एकत्र आले, नंतर त्यांनी पार्टी करायचा प्लॅन केला होता आणि अगोदर एका ठिकाणी त्यांनी केक कापला होता, त्याचं सेलिब्रेशन केलं होतं, त्याची पार्टी केलेली होती, वाढदिवस साजरा केलेला होता. त्यानंतर मग निलेश याच्या आर्या बिल्डिंगमधील चौथ्या मजल्यावरती ही मंडळी जमलेली आहेत आणि त्या ठिकाणी पण त्यांनी आता दारू पार्टी करायला सुरुवात केली होती. आता ही सा सुरू असताना अत्यंत चांगले मस्तपैकी आनंदामध्ये त्यांचं एन्जॉय चाललेलं होतं. अगदी पहाटेपर्यंत हा सगळा प्रकार चाललेला होता. आता त्याच्यानंतर काही वेळानं दारू कमी पडली किंवा दारू संपली. आता आपल्याला दारू पाहिजे म्हणून यावरून यांच्यामध्ये पुन्हा वाद झाला होता आणि एकदा का माणूस नशेमध्ये गेला की त्याला भांडणाला विषय लागत नाही, वादाला विषय लागत नाही, म्हणजे नाचायला संगीत लागत नाही. डीजेच्या तालावर नाचणारी मंडळी एकदा का नशेमध्ये आली की जनरेटरच्या तालावर जनरेटर जो आहे त्याच्याही आवाजाने नाचायला लागतात आणि इथंसुद्धा वादाला तशाच पद्धतीनं सुरुवात झाली आणि नशेमध्ये एकमेकांना ते त्यांनी बोलायला सुरुवात केली होती आणि त्याच्यामुळे मग कार्तिक आणि निलेश यांच्यामध्ये बाचाबाची सुरू झालेली होती, वाद सुरू झालेला होता आणि हा वाद जो आहे तो वाढत चाललेला होता. एकमेकांना शिवीगाळ सुरू झाली होती. आता कार्तिक जो आहे तो जास्त चिडला होता आणि या रागामध्ये कार्तिकनं हातामधील दारूची बाटली जी आहे ती निलेशच्या डोक्यामध्ये मारलेली होती. आता निलेशच्या डोक्यात बाटली मारल्यामुळे निलेशला पण प्रचंड राग आलेला होता आणि यांचा वाद जो आहे तो अगदी टोकाला गेला आणि त्यानंतर मग याचे मित्र म्हणजे त्यांनी कार्तिकला मारहाण करायला म्हणजे बर्थडे बॉय जो आहे त्याला मारहाण करायला सुरुवात केली. त्यानंतर त्याचे हातपाय पकडले, त्याला उचलून घेतलं, बाल्कनीमध्ये आणलं आणि बाल्कनीमध्ये आणल्यानंतर कार्तिकला मारहाण पुन्हा केली आणि त्यानंतर या तिघांनी कार्तिकला थेट चौथ्या मजल्यावरून खाली फेकलेलं आहे. आता चौथ्या मजल्यावरून पडल्याने तो प्रचंड गंभीर जखमी झाला होता आणि काही वेळातच सागर आणि धीरजने जखमी जो निलेश होता त्याला रुग्णालयामध्ये दाखल करण्यासाठी घेऊन गेले. आता तिघांनी रस्त्यामध्ये पुन्हा हा गुन्हा लपवण्यासाठी काय काय केलं पाहिजे, कशा पद्धतीनं सांगितलं पाहिजे याचा सगळा कट रचलेला होता. आता कार्तिक पडला, त्यानंतर त्यावेळेस ते तिघं घरी नव्हते आणि नंतर आम्ही इकडं आलो होतो असं सांगायचं असं ठरलेलं होतं. आणि त्यानंतर मग कार्तिक ज्यावेळेस खाली पडला त्यानंतर ही सगळी माहिती त्या बिल्डिंगमध्ये पसरली आणि पुढच्या तपासामध्ये या तिघांनी पोलिसांची आणि सगळ्यांची दिशाभूल करण्याचा सुद्धा प्रयत्न केलेला होता. पण सुरुवातीला सगळ्यांचा विश्वास बसला, मात्र वडिलांची फिर्याद जी आहे त्याची दखल घेऊन या संशय या तिघांवरती संशय व्यक्त करण्यात आला. अखेर शेवटी यांना ताब्यात घेतलं आणि धक्कादायक माहिती समोर आली. आता वाढदिवसाच्या दिवशी दारूच्या पार्टीमध्ये दारू कमी पडल्यामुळे हा वाद झाला आणि या वादातून बर्थडे बॉयची हत्या झाली आणि त्याचे तीन मित्र म्हणजे यांच्यात वाद होऊन त्याला खाली फेकलं आणि त्याचा मृत्यू झाला होता. आणि त्यानंतर आरोपींनी संशयितांनी त्यावरती बनाव रचलेला होता. आता तपासादरम्यान हे सगळं समोर आलेलं आणि आता हे बर्थडे पार्टी देणं हे त्या बर्थडे बॉयला किती महागात पडलं होतं की त्याला आपला जीव गमवावा लागलेला होता. आता आता मी तुम्हाला जी घटना सांगितली ती घटना अनेक माध्यमातून, वर्तमानपत्रातून वगैरे समोर आलेली आहे, पण अजूनही या गोष्टीचा तपास चालू आहे. पण काही प्रश्न अजूनही समोर आहेत, म्हणजे हे प्रकरण असंच घडलं होतं का, या प्रकरणाचा घटनाक्रम असाच होता का, आरोपी जे सांगत आहेत ते पूर्ण सत्य आहे का किंवा पूर्ण सत्य समोर आलेलं आहे का. आता सर्व नशेत होते, मग हे असंच घडलं होतं की अजून काय, असे अनेक वेगवेगळे प्रश्न आहेत आणि याची उत्तरं आपले जे तपासकर्ते आहेत ते नंतर तपासामध्ये उघड होतीलच, म्हणजे करतीलच. पण या प्रकरणात धडा काय मिळतो? आपल्याकडे वाढदिवसाचं एक फॅड आलेलं आहे, म्हणजे रोज कुणाचा ना कुणाचा तरी वाढदिवस असतो. आणि पूर्वीच्या काळी काय व्हायचं, जे वाढदिवस साजरे केले जायचे त्याच्यामध्ये ना आत्ताच्या वाढदिवसामध्ये फरक आहे. म्हणजे पूर्वीच्या काळी औक्षण केलं जायचं, दिवे लावले जायचे, कपाळाला गंध लावला जायचा, अक्षदा टाकल्या जायच्या, ओवाळणी केली जायची. पण आता मात्र म्हणजे अगदी दहा पंधरा दिवसापूर्वीचे शिळेपाके केक जे आहेत ते आणले जातात. आता हे मला स्वतःला माहिती आहे, कारण मी बेकरीमध्ये काम केलेलं आहे. त्यामुळे अशा पद्धतीचे जे केक आहेत, म्हणजे कालची भाजी आपण खात नाही, कालची चपाती आपण पोळी आपण खात नाही, पण पंधरा वीस दिवसाचा केक मात्र सगळी मंडळी अगदी ताव मारून खातात, असो ज्याचं त्याला लखलाभ. तर अशा पद्धतीनं त्याच्यावरती मेणबत्ती लावली जाते, ती विझवली जाते आणि तोच केक तोंडाला फासला जातो, नंतर आरडाओरडा केला जातो. अशा पद्धतीने हा वाढदिवस साजरा केला जातो. आता याबद्दल मला काय म्हणजे कोणाला नावं ठेवायची नाही, कोणाला काही बोलायचं नाही, पण काही काळानंतर अशा गोष्टीसुद्धा नंतर बंद होतील. पण त्यानंतर आता काही मंडळी अशा सगळ्या झाल्यानंतर, केक कापून झाल्यानंतर दारू पार्टी वगैरे करतात. हा, हे सुद्धा योग्य आहे की अयोग्य आहे हे ज्याचं त्यानं ठरवायचं आहे. मी फक्त एवढं सांगेल की बेवड्या मित्रांच्या बरोबरती रात्रभर दारू पाजून धिंगाणा घालण्यापेक्षा आपल्या घरातल्या आईवडिलांच्या सोबत, आपल्या घरातल्या लोकांच्या सोबत हसत खेळत घालवलेला एक ताससुद्धा लाख मोलाचा आहे आणि हे आपल्या तरुणांनी लक्षात घेतलं पाहिजे. याबद्दलचं तुमचं मत काय आहे ते सुद्धा मला तुम्ही जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.